नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण मध्ये शिवसेना ठाकरे गटाला धक्का, अनेक कार्यकर्त्यांनी केला शिवसेना शिंदे गटात प्रवेश. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा संपन्न. कल्याणमध्ये ठाकरे गटातील युवक, महिला कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असताना
शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पक्षप्रवेश देण्यात आला. यावेळी विश्वनाथ भोईर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमचे युवा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामावरती विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये इन्कमिंग हे चालूच आहे. खरं तर बरेच पक्षप्रवेश बाकी होते, त्यामुळे दोन टप्प्यांनी पक्षप्रवेश घ्यावे आणि ते पूर्ण करावे. तिकडची कार्यपद्धती आणि इकडची कार्यपद्धती यामध्ये जे अंतर आहे त्यात फरक आहे. या लोकांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे कार्य भावलेले आहे म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतला आहे. हे सर्व उबाठा गटातील महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब यांनी पाठीशी ठाम उभे राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे येत्या काळात येऊ घातलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत का अगोदर पक्षप्रवेश तसेच राजकीय घडामोडी या महत्त्वपूर्ण ठरतील.
ह्याच्यामध्ये जो अंतर आहे ते ह्या लोकांना माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांचं कार्य भावलेलं आहे म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे उबाठा गटातील सर्व महत्त्वाचे आहेत. उदय रकीब मला वाटतं जिल्हा चिटणीस होता. आमच्या ताई रंजना सांगळे ह्या सुद्धा तिकडच्या विभाग प्रमुख आहेत, विभाग संघटक, अनेक कार्यकर्ते.
रंजना सांगळे, रंजना सांगळे, विभाग विभाग.
भरत भाटे आहे आमचा, भरत भाटे पण जुना कार्यकर्ता आहे आमचा आणि तो तिकडे उद्धव ठाकरे गटातच अडकलेले होते हे सर्व. आणि आज त्यांनी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.